नमस्कार.
नमस्कार.
अ, याचं नाव काय म्हणायचं?
सोन्या.
आज कसा सामना झाला?
सामना सुट्टा झाला.
सुट्टा झाला. काय आनंद काय आहे आजचा?
आनंद आज काय गगनात मावत
हा गुलाल आज महत्वाचा का होता तुमच्यासाठी?
बरेच जण म्हणजे बरेच दिवस आपल्याला गुलाल नव्हता ना, त्याच्यामुळं आज गुलाल मिळणं बैलगाडी मालकांसाठी गुलाल म्हणजे काय असतं,
हम्म. हम्म.
गुलाल म्हणजे सगळं आहे ना.
हा त्याच्यासाठी पळायचंय.
किती दिवसातून हा गुलाल मिळाला?
गुलाला एक दीड महिना झाला असेल, दीड महिना, दीड ते दोन महिने.
दीड महिन्यातून हा. यामागे कष्ट तुमचे कसे होते, प्रयत्न कसे चालू होते?
कष्ट आहे काय आता,
कष्टही प्रामाणिक आहे आणि प्रयत्न काय.
प्रत्येक ह्याची बैल घातली, चांगले चांगले घातली, पण वासराला बैल पुरत नव्हती.
हम्म.
वासरू तो एखाद्या कड काढतं.
हम्म.
इथं पाठीमाग आलो होतो, पण आम्ही गटालाच मार खाल्ला होता, तास पलटी झालतं. दुसरं वासरू एक चढून जास्त आल्यामुळे गाडी चांगली पळाली, गाडी सुट्टी उतारली होती.
गाडी
पण आम्ही डोक्यात एक ठेवलं होतं, हा शिंगऱ्याची आणि सोन्याची गाडी अजून एक मैदानी एक कोरेगावचं खेळायचं. ही गाडी जर हाणली आपण तर ही गाडी शंभर टक्के गोलात राहणार ही मला गॅरंटी होती. म्हणून आम्ही अं, वडगावला नियोजन झालेलं, अचानक अं, सकाळी कॅन्सल करून आम्ही इकडे कोरेगावला आज आलो आणि आज आम्ही फायनलसाठी पात्र झालो.
गटात सामना कसा झाला?
पण गटाला बी चांगली गाडी पळाली, सेमी चांगला काढला.
काय आज फरक काय आज फरक जाणवत होता का पळताना त्यामध्ये?
नाही, नेहमीपेक्षा आज जास्त चांगलं स्पीड लावलं होतं. खालनीच खालनीच गाडी सुट्टी दोन्ही वेळेस सुट्टी बी चांगली झाली. सुट्टी बी आमचं स्वतः मालकच आहे इथं, सूरज पाटील.
गाडी शिंगऱ्याची आणि सोन्याची गाडीच पळते.
गाडी एक नंबर पडते दोन्हीची बी.
मागे कधी पाहिलेले त्या दोघांचे?
पाठीमागं उंबरठ्यात
मुंबईमध्ये गाडी पळाली.
उंबरड्यामध्ये.
हा,
हा तिथं गट काढला होता. मग सेमीला रायफल, रोमन आणि बकासूर ह्या तिन्ही गाड्या लागल्या हे- पण ह्यांच्यात आम्ही टाकाटाकीत उतारलो होतो.
आणि बकासूर या तिन्ही गाड्या एक नंबरातल्या गाड्या लागल्या होत्या.
एक टांगे बऱ्याचा फरक म्हणजे झाला होता आम्हाला. पण हेच जर गाडी ह्या दोन्हीच्या जर मध्ये असती नक्कीच आम्ही सामन्यात तरी उतरलो असतो, जास्त नाही पण.
म्हणजे हा आजचा गुलाल खूप महत्वाचा होता तुमच्यासाठी.
हा, खूप महत्वाचा होता. तर बरेच जण मागं बोलतात ना, त्यांना काय जमतंय, ह्यांना काय होतंय. बैल द्या न देणाराला बी असं समजलं असेल ना, बैल द्यायची का नाही ह्यांना ते.
बरोबर आहे. पाय तुम्हाला पायऱ्याला कशा अडचणी येत होत्या का?
पाय- पायऱ्याला खूप अडचणी, आमच्या जवळ असून रोज संकट फिरून आमच्यावर कुरगोड्या, ह्याला बैल द्यायचा नाही, हे कसं पळावतोय काय, बरेच जण. पण आम्ही कोणाला बोलून दाखवत नाही. आमच्या जे मनात आहे ते आम्ही केलं. आम्ही ह्याला बोललो होतो शिंगऱ्याची,
आणि सोन्यानं आज एवढं लोकांनी बैल दिली नाहीत किंवा देऊ दिली नाहीत, त्यांचं त्या ईर्षेवर त्याच ईर्षेवर आज गुलाल घेतला.
त्यांना आज कळालं असेल, त्यांना आज कळालं असेल की सोन्या पळतोय का नाही.
आम्ही कधी बी बघा, आमच्या सर्व गटाचे व्हिडिओ आहेत. आंदरूड करांचा सोन्या म्हणून आमचा चॅनल आहे, सोन्या ग्रुप आंदरूड. त्याच्यावर बघा, आम्ही कधीच मोठ्या बैलात पळलो नाही आजपर्यंत तरी. आम्ही जे गट काढणारे बैल आहेत त्यांच्यासोबत पळून आम्ही पांघरीच्या मैदानात आदतला आम्ही गुलाल केला, पहिला गुलाल आमचा तेव्हापासून आदत वासरू घेऊन आम्ही गुलाल केला.
आदत वासरू घेऊन.
आणि तेव्हापासून तरी पण आम्ही गुलाल करून पण आम्हाला लोक दहा हजार द्या, वीस हजार द्या, तीस हजार द्या अशा वायदे मागितले. पण आमची काही एवढी परिस्थिती नाही आणि जरी परिस्थिती असली त्या परिस्थितीनुसार आपलं वासरू पळतंय. जर वासरू नसतं पळत तर आम्ही वायदे द्यायला कधी नाही किंवा नाही बाबा आमचं पळत नाही तर देतो आम्ही.
पण आमचं तुमच्या बैलाला कमीच पडत नाही वासरू, तर आम्ही वायदी कशी द्यायची?
मग यासाठी तुम्ही असं काय आधी केलं का की अं, घरचा साज तयार करायचा आणि पळवायचा?
आहे ना, घरी एक वासरू आहे बारका, आदत ह्याचाच भाचा आहे तो, आज सात आठ महिन्याचा आहे.
घर
होईल एक चार पाच महिन्यानंतर काढणार आहे त्याला पण.
एक दिवाळीपर्यंत आपली घरचीच गाडी शंभर टक्के पळेल. पण एवढंच की आपला आत्ता वासरू उजेडात आणणं गरजेचं होतं. आणि आमचं त्याच्यात सगळ्यात महत्वाचा मोठा सवाल म्हणला तर अं, आमचे ड्रायव्हर भारत ड्रायव्हर
आणि विनोद मांढरे शिंगऱ्याचे अं, हे आहे.
मालक.
हा.
सर्वस्व मालक.
जसं ते म्हणले तुमचा लय सम- हे होता, कष्ट होते त्यामागे, तर त्या त्याबद्दल काय सांगाल तुम्ही? कशा प्रकारे कष्ट करत होता यासाठी?
मला गॅरंटी होती की शिंगराची ह्याची गाडी आणली की माझं आणि सुरतचं बऱ्याच वेळात बोलणं झालं होतं की आपण गाडी शिंगराची ह्याची हाणू, गाडी ही हाणली की कोल्हात राहते, ही मला गॅरंटी होती. कारण की उंबरठ्यात मी गाडी हाणल्यावर मला अंदाज आला होता, कारण की कडने असून सुद्धा आम्ही तिथं गट काढला होता. पण फायनलला आम्हाला मोठ्या गाड्या लागल्या, त्यात बी आम्ही टाकडाकीत उतरलो. ते ह्याच्यावर मला वाटत होतं गाडी अजून एखादं कुठलं तरी मैदान करतो तर ही गाडी शंभर टक्के गुलात राहणार, की मी ह्याला बऱ्याच वेळा बोललो होतो. पण ती आज आमचं आज सत्यात स्वप्न उतारलं.
आज योग योग आला, आज योग आला.
आज योग आला. चालेल चालेल, तुम्हाला आता से फायनल साठी पण माझ्याकडून भरपूर अशा शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.